मित्रांनो नमस्कार. आपले श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी सामाजिक संस्था या चॅनलवर हार्दिक अभिनंदन. आपण आता जे पाहता हे कोकणपट्टीसारखंच, कोकणपट्टीला लागूनच अलिबाग पट्ट्यातले, आपण अलिबागला जाताना त्याच वाटेत आजूबाजूला छोटी छोटी जी गावे आहेत त्या भागामध्ये जात असताना शेजारची आजूबाजूची गावं अशी एकत्र येऊन एकत्ररीती सर्व ग्रामस्थांची गणपती एकत्र निघतात आणि अशा प्रकारे एका गणपतीच्या मागं पूर्ण गावाचे, शेजारच्या गावांची अशी गणपती निघत असतात. त्याचप्रमाणे ही छोटी मोठी गावं म्हणजे अलिबागला लागून असलेली, मग ते खंडाळा असो, वडगाव असो, या खेड्यापाड्यातली ही गावं समोरासमोर बरोबर निघालेली आहेत. तरी आपण या चॅनलला subscriber करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त हा चॅनल पोचवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.